लाईन लाईन क्लिअर आहे. ओ, अरे जहूर बाबू, अरे आदाब नहीं, सलाम नहीं, बात क्या है?
क्या है मालूम सेठ, अब तुमसे बात करने को दिल नहीं लगता.
हाँ? क्यों?
मैं तुम्हारे गांव में पान बेचने जाता था ना, तो तुम्हारी माँ मुझे खाना खिलाती थी.
जी.
बहुत खाना खिलाया उन्होंने. तुम्हारे में वो देवी बोलते हैं, देवी, हकीकत में तुम्हारी माँ देवी थी. जब से उनका इंतकाल हुआ है, हमारे गाँव को नहीं गया मैं, नहीं गया गाँव को. उनकी याद में बस रोना आ जाता है मुझे, रोना आ जाता है.
काही
निर्मितीला माझ्याबरोबर पुरुषोत्तम बेर्डे सर आहेत. खऱ्या अर्थानं निर्माता तेच आहेत नाटकाचा. पण हे नाटक म्हणजे त्या आठवणी आहेत. हे आत्मनिवेदन असं म्हणलं आहे आम्ही सुरुवातीला, पण ह्या ज्या घडलेल्या गोष्टी आहेत लहानपणापासून, अचानक मी या क्षेत्रात आलो. मी कुठेतरी लिहून ठेवलेलं होतं हे सगळं आणि मग त्याच्यावर मी एक पात्री प्रयोग केला पहिले, म्हणजे एक पात्री झाले, सहा सात प्रयोग एक पात्रीचे केले. त्यात लाईव्ह म्युझिक होतं, गावाकडचं लोकसंगीत होतं सगळं. त्यानंतर मग पुरुषोत्तम सरांनी हे नाटक पाहिलं आणि मग या नाटकाचे प्रयोग सगळ्या लोकांना घेऊन एकाचे पंचवीस पात्र झालीत आणि ते वेगळं ते. त्यामुळे नाटक म्हणजे हे माझं सगळं गावाकडच्या गोष्टी, घडलेल्या घटना, सगळ्या ला बालपणापासून तर अगदी मोठं होईपर्यंत गावात संपलेल्या गोष्टी, गावातले जे परवलीचे शब्द होते, जे सुंदर गाव होतं कधी काळी, एक वेगळ्या प्रकारची संस्कृती होती, एक सांस्कृतिक आणि सांगीतिक संवाद होता शेतांमधून, मोटांमधून, नागरांमधून. तो सगळा संपला कधीतरी, तो आठवला मला कधीतरी. ह्या सगळ्या गोष्टी असतील, यात्रा, जत्रा, पट, पंक्ती गावातल्या होणाऱ्या, नाटकं गावातली त्या काळातली, हे सगळं मग मला ते आठवलंय, ते मी कुठंतरी रिकलेक्ट झालं होतं मला, ते मी लिहिलं आणि मग ते प्रत्यक्षात रंगमंचावर आलं.
सांगाल?
यात एका मध्यवर्ती भूमिका मी जे सांगतोय सगळ्यांना, एकपात्रीत मी सगळ्यांना सांगायचो या सगळ्या घटना. मुळातच मी एकोणचाळीस वर्ष फार्मा मार्केटिंगमध्ये काम केले, जवळजवळ अडतीस एकोणचाळीस वर्ष सी ई ओ होतो एका कंपनीला. हे करत असताना मला नेहमी जाणवत होतं की मी ह्या क्षेत्रातलाच आहे अभिनयाच्या, कारण माझा मोठा रंगमंच होता जगभराचा. ज्यावेळेस मी मार्केटिंगला होतो, अभिनय करतच फिरत होतो, जाणवलं होतं की आपल्याला हे करायचं आहे कधी काळी.
मग हे हे करत असताना प्रचंड वाचन झालं, बऱ्याच क्षेत्रातलं संगीत असेल, अगदी सग सगळ्या गोष्टी त्या मुळात उपजत कुटुंबातच होत्या, सगळ्यांमध्ये तो कलागुण होताच. म्हणून स्टेजवर उभे राहणे माझी स्वर्गीय पत्नी स्नेहा हिची प्रचंड इच्छा होती की मी कधीतरी स्टेजवर जाऊन उभं राहावं. तसं मी अँकरिंग असेल, बरेच वेळा बा वेगवेगळी व्याख्यानं असतील, बरेच ठिकाणी प्रवचनं असतील, अगदी ज्ञानेश्वरींपासून ते संत वाङ्मयापासून तर अगदी देशी गायींपासून तर आधुनिक शेतीपर्यंत या सगळ्या विषयावर मी व्याख्यानं देत रिटायर झाल्यानंतर फिरतच होतो. पण तो मूळ मूलभूत जे अंगातला अभिनय हा गुण होता तो आत्ता बाहेर आला आणि म्हणून या भूमिकेतून मी उभं राहिलो.
तर एक पात्री ते हे नाटक हा प्रवास सगळा कसा होता?
एक पात्रीचा पहिला प्रयोग शिवाजी मंदिरला होता मुंबईला. तो प्रयोग मी रेकॉर्ड करून ठेवला होता. मला माहिती होता की आपल्याला असेट आपल्याकडे काहीतरी असायला हवं आणि मी पहिल्यांदा पंचावन्नव्या वर्षी स्टेजवर उभं राहिलो होतो. या अगोदर स्टेजवर बरेच वेळा उभं राहिलो, अगदी जगभरात, अल्बर्ट हॉलपासून ते भारतातल्या सगळ्या नामांकित स्टेजवर मी उभं राहिलो भाषणं करता. पण तिथून तो जो रेकॉर्ड केलेला माझा प्रयोग होता तो मी पुरुषोत्तम बेर्डे सरांनी पाहिला आणि मग त्यांनी सांगितलं की अरे हे तर फारच वेगळं आहे काहीतरी आणि खूप कंटेंट जो आहे त्यातला तो अतिशय प्रामाणिक, सुंदर आणि भावणार आहे, प्रत्येकाला आपलं वाटणार आहे. मग त्यातून त्यांनी त्याला डेव्हलप केलं सरांनी आणि त्याचा एक रिव्ह्यू हा जो फ्रेंच प्रकार आहे जो सई परांजपेंनी केला, कधी काली पुळन पुलंनी केला, मग सरांनी त्याच ढंगाची सगळी नाटकं केलेली होती आणि मग हे नाटक उभं राहिलं. मग यात लोक का अकादमीचे मुलं असतील, काही ललित कलाचे मुलं असतील, ते वाजवणारे, गाणारे आणि अभिनय करणारे सगळीच मंडळी, म्हणजे चंद चंदन शिवे सरांची सगळी मंडळी आणि आमचं गावाकडचं लोकसंगीत, यातले गाणे मला सरांनी ऐन वेळेवर लिहून घेतले माझ्याकडून बरीचशी आणि मी गाणीही लिहिले त्या.
तर नाटकातलं म्युझिक आणि नेपथ्याबद्दल काय सांगाल?
नाही, पण त्याने म्युझिक म्हणजे माणूस एवढा मोठा आहे की मी काहीच सांगू शकत नाही. म्हणजे आम्ही लोखंड आहोत, परिसाचा स्पर्श झाला. पुरुषोत्तम बेर्डे म्हणजे हे परीस आहे. ते कुणालाही आमच्यासारख्या लोखंडाला लागलं तरी त्या गाण्यांचंच काय, ते सगळ्या नाटकाचं सोनं करणारा तो माणूस.
आणि सर जेव्हा येतात तेव्हा खूप मोठी टीम घेऊन येतात, पंचवीस तीस लोकांची, जसे जसं की त्यांनी टूर टूरमध्ये आणली होती आणि या नाटक या, या नाटकामध्ये सुद्धा आणली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
अगदी अगदी. हो हो, बरोबर. नाही, सरांना ते सगळं हवं असतं, जे पाहिजे ते. जिथं टाकायचं तिथं ते टाकतातच सगळ्या गोष्टी आणि त्यांच्या कल्पना रोज बदलत गेल्या. शेवटच्या तालमीला नाटक पूर्ण झालं आमचं. तोपर्यंत आमचे स्क्रिप्ट सरांनी सांगितलेली नव्हते. त्यामुळे सरांना ह्या सगळ्या गोष्टी लागतात. ते भरगच्च तो जिथं हवं तिथं ते सगळं टाकलंय त्यांनी आणि त्याच्यातून छान छान गोष्टी निर्माण झालेल्या आहेत.
हो, ते जेव्हा एखादा चित्रपट करतात तेव्हा सुद्धा अशीच खूप मोठी टीम असते.
अगदी अगदी अगदी.
हो,
सरांनी अगदी बेर्डे सरांपासून प्रशांत दामले असतील, तुमचे प्रदीप पटवर्धन, विजय कदम, विजय केंकरेपासून तर अगदी मकरंद अनासपुरे असतील किंवा तुमचे मंगेश देसाई, सगळ्यांनी सरांनी ब्रेक के बाद नावाचं सरांचं पुस्तकच येत आहे आता. सग सगळ्यांना घेऊनच झाले. सरांनी सगळी माणसं नवीन आणली आणि मोठी केली. या नाटकात मी पहिल्यांदा सरांचा फोटो बोर्डवर घेतला. मला ते कुठेतरी वाटत होतं की पुरुषोत्तम बेर्डे इतकं मोठं नाव आहे, हेच का नको कधी यायला पुढे. म्हणून सरांचा पहिल्यांदा सरांचा फोटो तुम्हाला कार्टूनमध्ये असतील किंवा सरांचे जाहिरातीतले फोटो असतील, हे पहिल्यांदा आलेत.
तर नाटकात एवढी मोठी टीम आहे, तर काय सांगाल सगळ्या सहकलाकारांबद्दल?
सगळे हुशार आहेत, सगळे गावरा, त्यातले काही मंडळी. हे नाटक मुळात मराठवाड्याकडचं असं आपण म्हणतो, पण हे मी तर म्हणतो प्रत्येकाचं आहे. हे बेंगॉली माणसाचं आहे, हे पंजाबी माणसाचं आहे, मराठवाड्यातल्या काय महाराष्ट्रातल्याच नाही, प्रत्येकाला आपल्या गावाकडच्या त्या सुंदर आठवणी त्याच पद्धतीच्या आहेत ज्या मला आहे. त्याच्यामुळे एवढी मोठी टीम जी आहे ती मराठवाड्यातली आहे, ते तीन ते चार जणं पाच जणं त्यातली मुळातच, त्यामुळे ते भिडतं आणखी त्यांना. त्यात हैदराबाद असेल, निजामची भाषा असेल, आमच्याकडे असणारा तो निजाम स्टेटचा तो प्रभाव असेल, तोही माझ्या बोलण्यातून प्रकट होतो बऱ्याच वेळा.
तर नाटकाचा आतापर्यंत प्रवास आणि एकूण सगळ्या प्रॅक्टिसमधला हे हे सगळे दिवस, या सगळ्याचा अनुभव कसा होता
सुंदर आपल्याला मनातलं, आपल्याला जे करायचं असतं ना आयुष्यात, ते मनासारखं करायला मिळायला गेल्यानंतर जो आनंद होतो तो आनंद मला ह्या वयात परत एकदा मिळाला.
आणि काही गमतीदार किस्से झाले असतील
खूप सुंदर किस्से असे फारसे नाही, पण म्हणजे सरांचा, पुरुषोत्तम बेर्डे सरांचा एक ह्युमरस स्वभाव प्रत्येक वेळी, प्रत्येक वाक्याला त्यांनी दिलेली सुंदर कलाटणी, हे किस्सेच किस्से होते पूर्ण, अगदी तालमीभर किस्से होते सगळ्या गोष्टींच्या. आणि दररोज काय येणार, उद्या काय होणार हे आम्हालाही माहीत नव्हतं. नाटकामध्ये कुठला प्रसंग उभा राहणार, त्यामुळे रोज एक किस्सा घडत होता. आता काय सांगू तुम्हाला किती किस्से आहेत.
या नाटकासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. सगळ्यांनी यावं. हा शुभारंभाचे सहा सात प्रयोग झालेत, मुंबईभर प्रयोग आहेत. सगळ्यांनी अतिशय सुख आणि समाधानानं इथून बाहेर जावं. हे करत असताना माझे असलेले अनुभव, माझा असलेला अभ्यास, माझा गायींवरचा, शेतीबद्दलचा, त्या नाटकातून सरांनी तो मांडला आहे बऱ्यापैकी. म्हणजे शेतकऱ्यांनी, शेती ही कधीच हात धरून काढून देत नाही, मराठवाड्यातली म्हण आहे. आणि शेतकरी आत्महत्या तर करूच शकत नाही, मी सिद्ध करून दिलेलं आहे माझ्या गावाकडे. साडेचार हजार शेतकऱ्यांची माझी सगळ्यात मोठी गटशेती भारतातली माझी होती. आजही माझी शेती ही बा एक तीन चार पाच शेतकऱ्यांमध्ये माझा नंबर येतो. तर हे सगळं करत असताना कुठेतरी लोकांनाही आनंद व्हावा. शेतकरी म्हणजे आत्महत्या, शेतकरी म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी नाहीच आहे. तो एक आनंद आहे. निसर्ग हा लहरी आहे, तो पूर्व पूर्वापार आहे, तो इस्रायलला सुद्धा आहे, तो साऊथ आफ्रिकेत सुद्धा आहे, तो ॲमेझॉनमध्ये सुद्धा आहे. पण त्याच्यावर मात कशी करायची, त्याला सोल्युशन्स कसे काढायचे, त्यातून निघायचं कसं, हे मी लोकांना सांगितलं आहे, नव्हे ह्या नाटकातून पण सांगतोय.
तर काही शेतकरी बांधव वाईट घटनांमुळे किंवा सरकारमुळे आत्महत्या करत असतात, तर अशा शेतकऱ्यांना काय सांगाल?
की तेच आहे, या नाटकातला संदेशच तो आहे की तुम्ही सगळ्यांनी एकत्र यावं. गटशेती असतील, शेती ही गावातली भावबंदक्या, गावातलं राजकारण वेगळ्याच पातळीवर घेऊन जातं गावातल्या लोकांना. मी एका गावातला, खेडेगावातला माणूस आहे, माझ्या रक्तात गाव आहे, मला सगळं माहिती आहे, मी शेती करतो स्वतः. ह्या स कुठं संप असतील, कुठं मोर्चे असतील, कुठं शेती भावाकरता शेतकरी नेते तयार होत असतील, ह्या सगळ्या गोष्टी मला नाही आवडल्या कधीच. शेतकऱ्यांनी एकत्र येणे, इंडिव्हिज्युअल ग्रोथ, डेव्हलपमेंट, मॅ प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट ह्या ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करून दाखवलं, एक पीक एकात्मिक गटशेती ह्या सगळ्या गोष्टी आम्ही एकत्र केल्या आणि त्यातून शेतकऱ्यांची डेव्हलपमेंट झाली. भाव, भानगडी, निसर्ग हा लहरी कायम राहणार आहे, पण शेत बाकीच्या लोकांचे फायदे होतात शेतीवर अवलंबून असणाऱ्या सगळ्या लोकांचे हजारो कोटीचे बिझनेस आहेत. माझ्या शेतकऱ्याला ते जमलं नाही कधी, ते एकत्र येऊन शेती कधी आत्महत्या करूच शकत नाही शेतकरी, ही माझं एक प्रामाणिक मत आहे. प्रोव्हायडेड त्या शेतकऱ्यांना त्या पद्धतीची एक मानसिकता तयार व्हायला हवी, त्यांनी एकत्र यायला हवं. टेक्नॉलॉजीपेक्षाही पारंपरिक शेतीसुद्धा इतकी सुंदर आहे की ती करण्याची त्याची तयारी असावी आणि मग त्यातून सगळ्या गोष्टी होऊ शकतात.